साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मिरजेत बंगला फोडला, एका चोरट्याला चोप. मिरजेतील बोलवाड रोडवर बंद बंगला फोडून चोरट्याने चोरीचा प्रयत्न केला. स्थानिक नागरिकांनी सतर्कता बाळगल्याने दोघांपैकी एका चोरट्याला पकडण्यात यश आले. नागरिकांनी चोप देऊन त्याला पोलिसांच्या हवाली केले. याबाबत अधिक माहिती अशी की बोलवाड रोडवर राजेंद्र नामदेव सातपुते यांचा स्वामी समर्थ कॉलनीमध्ये बंगला आहे. नोकरीनिमित्त ते मुंबईत वास्तव्याला आहेत. त्यामुळे त्यांच्या बंगल्याला नेहमी कुलूप असते. हीच संधी साधून मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास दोन चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कडीकुलूप तोडून आत प्रवेश केला. किमती ऐवज शोधण्यासाठी बंगल्यातील कपाटे शोधली. कपडे व इतर साहित्य विस्कटून टाकले. आतील चोरट्यांच्या हालचालींचा आवाज सातपुते यांच्या नजीक राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना ऐकू आला. नागरिकांनी परस्परांशी संपर्क साधला. ते सगळे सातपुते यांच्या बंगल्याजवळ आले. लोकांना येताना पाहून दोन चोरट्यांनी तेथून पलायन करण्याचा प्रयत्न केला. नागरिकांनी एकाला पकडून त्याला यथेच्छ चोप दिला. अंधाराचा फायदा घेऊन दुसरा त्याचा साथीदार पळून गेला. पकडलेल्या चोरट्याचं नाव पाशा अहमद सय्यद असे आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे चौकशी सुरू आहे. सातपुते यांचा काही वर्षापूर्वी बंगला फोडला होता. त्यांचाच बंगला दुसऱ्यांदा फोडून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. बोलवाड रोडवर यापूर्वी घरफोडीचे अनेक प्रकार घडले. नुकत्याच झालेल्या घरफोडीच्या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. पोलिसांनी गस्त सुरू करावी आणि वाढवावी अशी मागणी त्यांनी केली. 3 दिवसांपूर्वी सांगलीत हरिपूर रोडवर दोन ठिकाणी घरफोडी करून चोरट्यांनी 40 तोळे सोने, 2 लाखाची रोकड लांबवली होती. अद्याप त्याचा माग लागलेला नसतानाच मिरजेत घरफोडीची घटना घडल्याने नाराजीचे वातावरण आहे.